नमस्कार मंडळी, तर कसे आहेत सगळे? सगळे ओके असेल, असायलाच पाहिजे. मी तुमची स्नेहल, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं स्वागत करत आहे. आमचं इथं डेकोरेशनचा प्रोग्राम चालू होता, कारण हरतालिका आहे आणि त्याचबरोबर आहे गणपती. तर आईला इथे लायटिंग लावायसाठी हे बोर्ड होतं, पण ते वरती होतं, कसं बसं काढलं मी आणि त्यांच्याकडे ते नेऊन दिलं. आणि इथे बाया गोळा झालेल्या होत्या कशासाठी, तर आज हरतालिका होता होती त्या कारणाने, कारण त्यांना जी गौर काढायची असते ते त्यांना घरीच काढावी लागत होती. आणि इथे मुलंसुद्धा ओले झाले होते आणि त्या बायासुद्धा ओल्या झाल्या. पहिल्यांदा तर अमूल्या खूप रडायला लागली, पण जेव्हा तिने स्वर्णिक दादाला बोलव बघितलं तिच्या, त्यावेळेस ती खुश झाली, आणखीन त्यामध्ये मस्त रमलेली होती आणि खूप छान खेळले ते पाण्याबरोबर.
कानिका गौराई गौराई कशी निघू एकली एकली, जाई बहीण गुपली गुपली, जाई भीत एकच पान एकच पान.
आता जे तुम्ही ते सॉन्ग ऐकलं आहे, म्हणजे ते गाणं म्हणतात ते हरतालिकेचं, ते एका पातेल्यामध्ये किंवा गंगाळामध्ये वाळू घेतली जाते आणि हे गाणं म्हणून हे जी गौर आहे हिरव्या कलरची, त्याला गौर म्हणतात मराठी भाषेमध्ये.
नमस्कार.
आणि त्यामध्ये जी पिंड काढलेली आहे, वाळूची पिंड आहे ती, त्या पातेल्यामधून ते वाळू टाकून ते पिंड काढतात आणि याची पूजा करतात, पूजाविधी सगळं करतात की जे काही त्याची परंपरा लावलेली आहे सगळ्यांनी अगोदरपासून, म्हणजे पार्वतीपासून आहे, कारण पार्वतीनेच शंकराला पती म्हणून मिळण्यासाठी हे व्रत केलेलं होतं, हे तुम्हाला माहितीच असेल. तर इथे आरती वगैरे झाली होती, पूजा वगैरे करून त्यानंतर सगळ्या बायांनी फोटो क्लिक केले. इतका छान हा दिवस असतो ना, बाया या दिवशी उपवाससुद्धा करतात, म्हणजे दिवसभर काहीच खात नाही बरं, काहीच खात नाही, फक्त पाण्यावर राहतात आणि दुसऱ्या दिवशी त्याचं जेव्हा विसर्जन करतात हरतालिकेचं, तेव्हाच ते पाणी पितात.
सोन्याचा पंखा हाले, पार्वती वारा घाले, पार्वती वारा घाले, सोन्याचा पंखा हाले, आकाशी पाणी पडे, धीरज दिगजरे, आकाशी पाणी पडे, धीरज दिगजरे, भिजले ग महादेव, भिजले ग महादेव, पार्वती शोधरे, भिजले ग महादेव, भिजले ग महादेव, पार्वती शोधरे.
तर इथे बायांनी मस्त असे महादेवाचे भजनं वगैरे म्हटलेले होते आणि सगळ्यांनी जे हरतालिकेचं ज्यांनी जे पूजेचा सामग्री आणली होती आणि सगळ्यांनी त्यांनी दर्शन वगैरे घेतलं आणि पूजा केली. इथे अमूल्याने आणि स्वर्णिकने सुद्धा त्यांचं दर्शन म्हणजे पाया वगैरे लागलेल्या होत्या. मुलांना सुद्धा खूप आवडतात, कारण त्यांच्यासोबत आई वगैरे राहतात ना, तर सगळे मुलंसुद्धा येतात आणि मुलीसुद्धा असतात, त्यासुद्धा ओले झालेल्या होत्या बरं का. भरपूर एन्जॉय केलेला होता आणि त्यानंतर थोडे थोडे फोटो क्लिक केले होते, कारण ही जी आठवण राहते ना, ही वर्षभराची आठवण असते, कारण वर्षातून एकच दिवस हा दिवस येतो आणि ह्या दिवशी बाया खूप एन्जॉय करतात. त्यानंतर ना इथे सगळं असं ते म्हणजे फुलं अक्षय सगळं होतं आणि ते मला पूर्ण असं झाडून पुसून घ्यायचं होतं तरी, कारण इथे जे कोणी येतात ना तर घराजवळ ते चांगलं वाटत नाही, त्या कारणानं मला पहिल्यांदा ते करावं लागलं. आणि इथे पूर्ण असं क्लिनिंग वगैरे झालेलं होतं माझं. आणि अमूल्यासुद्धा इतकं गोंधळ घालत होती ना, कारण ती मध्ये मध्ये नव्हती करत, कारण ती तिकडे होती. त्या कारणाने मी हे सगळं पटकन आवरून घेतलं, नाही तर ती येत होती आणि सगळं माझं पाईप जे आहे ना ते पाण्याचा इकडे तिकडे पसरून देत होती. त्यानंतर मी सगळे कामं आवरून घेतलेले होते आणि इथे मुलांना खायला बनवून द्यायचं, कारण त्यांना भुकीचा टाईम झालेला होता, भूक लागलेली होती. तर आईलासुद्धा उपवास होता, मला त्यांच्यासाठी सुद्धा बनवून द्यायचं होतं खायला, कारण जे म्हणजे ती जस्ट कालच्या दिवशीच म्हणजे हरतालिकेच्या अगोदरच्या दिवशी त्या हॉस्पिटलमधून आलेल्या होत्या आणि त्यांनासुद्धा बरं वाटत नव्हतं, म्हणून त्यांनी काही एवढं ओलं वगैरे झालं नव्हतं त्या कार्यक्रमामध्ये. तर थोडंसं बसल्या बसल्या जे काही करायचं त्या गोष्टी केलेल्या होत्या त्यांनी पूजा वगैरे. तर इथे आईला मला म्हणजे औषधसुद्धा द्यायची होती आणि त्याचबरोबर उपवासाला उसळसुद्धा बनवून द्यायची होती, कारण आई तसं काहीच खात नाही, कारण आई कटोकट उपवास करतात, पण तब्येत बरी नसल्या कारणाने ना त्यांनी तर त्या गोष्टी सोडून दिल्या होत्या, कारण उपवासाच्या. मीच त्यांना सांगितलं होतं की उपवास नाही करायचा, जर करायचा असेल तर तुम्हाला थोडं ना थोडं खायला लागेल. तर इथे मी न्यू साडी घातलेली होती, कारण ती फर्स्ट टाईम साडी घातली होती आणि खूप छान वाटलं ती साडी बघून, म्हणजे घालून, म्हणजे आवडली मला ती साडी. त्यानंतर मी इथे पूजा करायला बसलेली होती, कारण पूजा करत असताना ना प्रत्येक गोष्टीचा असा म्हणजे जे काही आपली विधी राहते ना पूजाची विधी, ते पाठोपाठ करावे लागतं, कारण एक एक साईडने दुसरं केलं, एक साईडने दुसरं केलं असं होत नाही. पहिल्या गणपतीची पूजा करावी लागते, त्यानंतर मग कळसाची पूजा करावी लागते, म्हणजे कळस ठेवावं लागतं, कळसाला माळ घालावी लागते. आणि त्यानंतर इथे जे पिंड मी तुम्हाला सांगितलंच आहे मगाशी की हरतालिकेचे पूजेचं जे बाहेर जे केलेलं होतं पूजा, ते आणलेलं होतं आणि तिथे ठेवलेलं होतं. तेथील पिंडाची पुन्हा मला पूर्ण बेलपत्र वाहायचे होते, कारण या दिवशी बेलपत्र इतके गोळा करतात ना की सोळा बेलपत्र असतात, म्हणजे भरपूर राहते, फुलांचे झाले, फळांचे झाले, आंबा, मोसंबी, संत्र जे राहते, फुलं राहते, गुलाब, झेंडू, बेल आणि भरपूर साऱ्या गोष्टी राहतात की ते बेलपत्र गोळा करतात आणि इथे ते सोळा सोळाच वाहल्या जाते. तर इथे माझी पूजाला सुरुवात झाली होती. त्यानंतर आरती वगैरे झाली, कारण घरी कोणीच नव्हतं. आई हॉस्पिटलमध्ये गेली होती, कारण त्यांचं ट्रीटमेंट आणखीन चालूच होतं. त्यांनी फक्त दिवसाला सुट्टी घेतली होती, कारण हरतालिका होता होती म्हणून. तर त्यांना जे सलाईन लावणं होती तेच कंटिन्यू चालू होती तीन चार दिवस. त्यानंतर घरी एकटीच होती, अमूल्यासुद्धा झोपलेली होती आणि ही माझी पूजा पूर्ण कंप्लीट झाली होती. त्यानंतर सायंकाळच्या टाईमला म्हणजे पाच सहा वाजता आम्ही गेलो होतो बाहेर हळदी कुंकवाला, कारण तिथे सगळ्या बाया गोळा झालेल्या होत्या आणि प्रत्येकीच्या घरी हळदी कुंकू देऊन प्रसाद घेऊन तिथला आशीर्वाद घेऊन प्रत्येक बाया प्रत्येकांच्या घरी जात होत्या आणि माझ्या घरीसुद्धा आलेल्या होत्या सगळ्या जणी, ते सुद्धा तुम्हाला मी दाखवतेच पुढे. पण इथे माझ्यासोबत अमूल्या आणि स्वर्णिक हे सुद्धा आलेले होते, कारण त्यांनासुद्धा खूप आवडतं. मी तुम्हाला पहिल्यांदाच सांगितलं की मुलांनासुद्धा ह्या गोष्टी खूप आवडतात आणि जसं जसं आपण करू ना त्याचप्रमाणे आपली मुलंसुद्धा त्याच गोष्टी बघून पुढं करायला लागतात. म्हणजे हे गोष्ट ना खरंच एकदम छान वाटतं. तर आमच्या घरीसुद्धा बाया आल्या, आता बघू शकता. तर इथे मला ना पूर्ण सगळ्यांना हळदी कुंकू द्यायचं होतं. इथे सगळ्यांना हळदी कुंकू वगैरे दिलं. त्यानंतर प्रसादाचं वाटप झालं, म्हणजे एका पाठ एक काही ना काही कोणी ना कोणी येणं येतच होतं. तर सगळ्या बायांना प्रसाद, त्यानंतर उखाणे कोणी उखाणे घेत होते तर कोणी काही, आणि सगळ्यांचा मी त्यानंतर आशीर्वादसुद्धा घेतलेला होता, कारण पाया लागणं आपल्या घरी जे कोणी येतात त्यांना भगवान असं म्हणतात, म्हणजे अतिथी देवो भव असं म्हणतात. तर त्यांच्या मी पाया लागते, कोणी येऊ माझ्या घरी, जे कोणी येऊ ना त्यांचा मी आशीर्वाद घेते. इथे इथे बाया पण आल्या होत्या, पुन्हा त्यांना हळदी कुंकू लावून त्यांचा जवळचा सुद्धा आशीर्वाद घेतला मी. तर अशा प्रकारे आमचा हा दिवस इतका छान आणि सेलिब्रेट केला जातो ना की खरंच की म्हणजे या दिवसाला ना आणि धावपळ कामांची तर म्हटलं तर ते एक विचारूच नका. म्हणजे तीन चार दिवसापासून या सगळ्या गोष्टीपासून लागत तर लागावं लागतं, कारण अगोदरच्या दिवशी पूर्ण असं जे काही असतं पूजेचं सामग्री ते सगळं गोळा करावं लागतं. त्यानंतर हरतालिकी झाली की लगेच दुसऱ्या दिवशी असते गणपती बाप्पा. तर इथे आम्हाला गणपती बाप्पासुद्धा आणायचा होता, कारण दुसऱ्या दिवशी गणपती बाप्पा बसणार होते. तर इथे म्हणजे आम्ही सगळेजण जेव्हा गेलो होतो ना त्या मार्केटमध्ये, म्हणजे इतकी गर्दी होती, त्या ती गर्दी पाहून मग असं वाटायला लागलं की नको आता नको येऊ, थोड्या वेळाने येऊ, म्हणजे रात्र होईल की थोडी गर्दी कमी होईल. पण आम्हाला ना मग अमूल्य आणि स्वर्णिक हे सुद्धा दोघं जण होते, त्यांच्या मनाप्रमाणे आम्हाला तो गणपती घ्यावा लागला, म्हणजे चॉईस त्यांनीच केलेली होती. खूप भारी वाटलं, मस्त वाटलं. आणि त्यानंतर गणपती बाप्पाला घेऊन आम्ही घरी आलेलो होतो. तर घरी आली तर इथे अमूल्याची काकूसुद्धा होत्या आणि इथे अमूल्याच्या काकूने पूजा केली, कारण हे व्रत जे आहे ना तिचं पहिलंच वर व्रत होतं, कारण तिचं लग्न आता जस्ट झालेलं होतं. आणि इथे अमूल्यसुद्धा हेल्प करत होती काकूला, म्हणजे तीसुद्धा बेलपत्र वाहत होती पिंडीवरती. आणि हे जे आहे अमूल्याचे काका आहेत, तर इथे अमूल्याच्या काकूने म्हणजे तिच्या काकाला टिक्का लावला आणि ओवाळणी दिली आणि पाया वगैरे लागली, कारण हे व्रत एका नवऱ्यासाठीच असतं. आणि त्यानंतर अमूल्याच्या काकूने ना कहाणी वाचली हरतालिकेची. तर इथे स्वर्णिक होता, तो ना एकदम असं टुकमुकून बघू लागला होता, त्याला आश्चर्य वाटायला लागलं होतं ह्या गोष्टीचं की ही काय वाचत आहे, म्हणजे जोपर्यंत तिची कहाणी संपत नाही ना तोपर्यंत तिथून उठला नाही. आणि त्यानंतर आम्ही सगळ्यांनी आरती वगैरे केली. तर आजचा हा माझा हरतालिकेचा video तुम्हाला कसा वाटला कमेंट करून मला नक्की सांगा आणि माझ्या व्हिडिओला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.